सुरुवात करूया. आवाज येतोय का मला एकदा सांगा. स्क्रीन व्यवस्थित दिसते का? आपण TCS चे प्रश्नसंच बघतोय. मराठी, GK, गणित, बुद्धिमत्ता आणि इंग्रजी हे सगळंच आपण वेगवेगळ्या प्रश्नांच्या माध्यमातून बघतो आहे. विविध परीक्षांना पेपर्स या ठिकाणी मी ऍड केले आहेत, काही नवीन प्रश्न या ठिकाणी ऍड केले आहेत. abhyas katta ऍप्लिकेशन आहे. सुरू करूया. आजचं आहे ना मराठीचं लेक्चर आहे आणि मराठीमध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क्स घ्यायचे आहे. किती जण आहेत की ज्यांनी ठरवलंय मराठीमध्ये मला पैकीच्या पैकी घ्यायचं? एखादा चुकला ठीक आहे, पण आमचं टार्गेट पैकीच्या पैकीचं असलं पाहिजे. असे किती जण आहेत? मला मॅक्झिमम लोक पाहिजे. हा विषय सोपा आहे, आपला मातृभाषा आहे आपली, आणि त्यात मी शिकवतोय तुम्हाला, विषय आणखी सोपा झाला पाहिजे. पहिला प्रश्न आहे, चुकीची जोडी शोधा. आता या ठिकाणी हे जे आजचं हे सेशन आहे हे TAIT साठी आहे. हे सेशन पुढे तलाठी भरती, वनरक्षक भरती काय असेल ते सगळ्या परीक्षांसाठी, पोलीस भरतीला सुद्धा हे कामाचा आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा आपला मुख्य सेविकाचा आलेला पेपर, समाज कल्याण गृहपाल, त्याच्यानंतर आदिवासी विभाग भरतीचं गृहपाल वगैरे पद, या सगळ्या परीक्षांसाठी याचं सेशन आहे. श्यामची आई साने गुरुजींनी लिहिलं करेचं पाणी आचार्य अत्रेंचं आत्मचरित्र आहे. स्वामी रणजित देसाईंची गीताई लोकमान्य टिळकांची. मी याच्यावर याच्या आधी उल्लेख केलाय की गीता रहस्य कोणाचं, गीत रामायण कोणी गायलं, आणि गीताई आणि भगवद्गीता असे गीत या शब्दावरून हे चार वेगवेगळे ग्रंथ आहेत. बघा, श्यामची आई साने गुरुजी बरोबर आहे, करेचं पाणी आचार्य अत्रे बरोबर आहे, स्वामी रणजित देसाईंची बरोबर आहे. गीताई म्हटलं की विनोबा भावे. मग लोकमान्य टिळक म्हटलं की आम्हाला काय आठवतं? आम्हाला गीता रहस्य आठवतं. गीत रामायण म्हटलं की आम्हाला गदिमा आठवतात, गदी माडगुळकर आठवतात की नाही तुम्हाला? आणि भगवद्गीता म्हटलं की मग कोण आठवतात? चलो, महाभारत म्हटलं की कोण आठवतं, रामायण म्हटलं की कोण आठवतं, त्याचे लेखक तुम्हाला आठवले पाहिजेत. हरणाच्या कानात वारे शिरले, प्रयोग ओळखा. हा प्रश्न खरं म्हणजे खूप वेळा विविध परीक्षांना, फार MPSC पासून सरळ सेवेच्या विविध परीक्षांना हा रिपीट झालेला प्रश्न आहे. आता या ठिकाणी प्रयोग ओळखा, सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी कर्ता ओळखता आला पाहिजे. इथे कर्ता ओळखायला शिकले की मग काम तुमचं सोपं होतंय. 2 नंबरचा प्रश्न आहे बघा, हरणाच्या कानात वारे शिरले, शिरणारे काय वारे, काय शिरले, वारे शिरले. हे हरिणही आपल्या कामाचं नाही, कानाही कामाचं नाही, कर्तरी प्रयोग आहे, कारण कर्त्याला प्रत्यय नाहीये. कर्त्याला आता याच्यात म्हणाल तर अकर्मक कर्तरी आहे. बघा, अकर्मक कर्तरी आहे, जमतंय का? यस, SSC GD ला सुद्धा हे चालेल जर तिथे मराठी व्याकरण विषय असेल तर. सिलेबस तुम्ही बघा, हे लाईव्ह ऍपवर सुद्धा दिसत आहे. यस, ऍपवर दिसत आहे. पुढे जातोय मी, लाईव्ह लेक्चर्स मध्ये दिसेल. बघा, शांतता या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार ज्या अनुनासिका करता होतो तसा उच्चार कोणत्या शब्दाचा होतो?
शांतता, जसं शांतता हा उच्चार आहे तसं अंबर, संथ, पंडित, वांगमय कशाचा उच्चार होतोय? समानार्थी उच्चार म्हणतोय. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. शांतता, ते जे त आहे तच्याच ओळीमध्ये थ आहे आणि याच्याच ओळीमध्ये त थ ध ध न आहे. परसवर्ण न येणारे दोन्ही ठिकाणी जेव्हा फोड कराल ना तेव्हा त्यामुळे उच्चार समान आहे, उच्चार समान आहे या ठिकाणी. परसवर्णाचा विषय थोडासा लक्षात घ्यायचा आहे. मी पुढे जातो. एकदा सगळ्यांनी लाईक करा बरं लेक्चरला, पटपट पटपट लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्र मैत्रिणींना त्या ठिकाणी लिंक पाठवा, होऊ दे माहीत सगळ्यांना. दर्जेदार प्रश्न, क्वालिटी प्रश्न बघा, दर्जेदार प्रश्न, क्वालिटी प्रश्न, वैविध्यपूर्ण प्रश्न घेतोय मी. आणि तुम्ही या पद्धतीचे प्रश्न एकदा सोडवायला लागले की मग तुम्हाला कुणी हरवू शकत नाही. सीता परवा दिल्लीला पोहोचली या वाक्यातलं परवा हे कोणत्या शब्दाची जात कोणती? परवा विशेषण, क्रियाविशेषण, उभयान्वयी अव्यय यापैकी नाही. परवा कधी? परवा. 4 नंबरचा प्रश्न. पोहोचली, कधी पोहोचली? परवा पोहोचली. क्रिया केव्हा घडते? परवा घडते. क्रिया बद्दल अधिक माहिती सांगणार क्रियाविशेषण आहे. काय क्रियाविशेषण आहे? क्रियाविशेषण अव्यय असंही आपण त्यास म्हणतो आहे. कृष्णाष्टमी या शब्दात किती व्यंजन आहेत? कृष्णाष्टमी 4, 6, 7, 8. आता तुम्हाला फोड करता आली पाहिजे. पहिला मुद्दा कसं फोडायचं ते सांगतो बघा. हा जो क्रू आहे तो कसा फोडायचा? क व्यंजन आहे, पाय मोडलेला. त्याच्यानंतर हा रू स्वर येथे, श पाय मोडलेला आहे, न कृष्णा न पाय मोडलेला आहे, त्याच्यानंतर आ हा स्वर आहे, श पाय मोडलेला आहे, ट पाय मोडलेला आहे म्हणजे व्यंजन आहे. कृष्णा ट, ट च्या शेवटी इथे अ आहे, प्लस मी मध्ये म आहे आणि दीर्घ ई आहे. तुम्हाला काय विचारलं? व्यंजन किती आहेत? व्यंजनामध्ये बघा वेगळा कलर घेतो, सोपं जाईल. क श न 3 झाले, पुन्हा श 4, ट 5, म 6. आहे का ऑप्शन 6? 5चं उत्तर 2 येतंय का? येत असेल तर तुमचं माझं सेम आहे. तुम्हाला जर विचारलं असतं यामध्ये किती स्वर आहेत? रू, आ, अ, ई, 4 स्वर आहेत. स्वर विचारले असते. तुम्हाला विचारलं असतं या शब्दामध्ये किती वर्ण आहेत? 4 आणि 6 10 वर्ण आहेत असं तुम्हाला सांगता आलं असतं. ओके. आता तुम्हाला इथे जर विचारलं असतं की या शब्दामध्ये किती जोड शब्द आहेत, तर मग तुम्ही उत्तर द्यायचं किती जोड शब्द आहेत. चला पटकन.
पटपट उत्तर द्यायचे आहे. खालील पैकी आता बघा, जे CGL वगैरे इतर बॅचेस बद्दल विचारतायत ना, सगळ्यांसाठी माझं सांगणं आहे की तुम्हाला सगळ्याच परीक्षा द्यायच्या एकत्र, तर तुमच्याकडे सरळ सेवा बॅच जॉईन करण्याचा ऑप्शन आहे. याच्यामध्ये ना मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK जे बेसिक सगळ्या परीक्षांना आहे ते 4 विषय कव्हर केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये लेक्चर अपलोड आपण करत असतो कंटिन्यू. सरळ सेवेची बॅच आहे, सुपर बॅच, ती जॉईन करू शकतात. उभयान्वयी शब्द कोणता? कोळी, मोळी, झोळी, टोळी. सॉरी, उभय वचनी. उभय वचनी म्हणजे काय? उभय म्हणजे दोन, उभय म्हणजे दोन, दोनही वचनामध्ये आहे. एक वचनात सुद्धा तोच वापरला जातो आणि अनेक वचनात सुद्धा तोच वापरला जातो. काय वाटतंय तुम्हाला? 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोळी, एक कोळी अनेक कोळी, एक मोळी अनेक मोळ्या, एक झोळी अनेक झोळ्या, एक टोळी अनेक टोळ्या, एक कोळी अनेक कोळ्या नाही येत. हा एक वचनात सुद्धा आणि अनेक वचनात सुद्धा सेम राहतो, त्याला आम्ही उभयवचनी शब्द म्हणतो. जमलं पाहिजे. यस, गणित बुद्धिमत्तेच्या वर मी अनालिसिस सेशन घेणार आहे, काही विषय नाहीये, होत राहतील. तुम्ही फक्त कंटिन्यू जॉईन होत चला. abhyas katta ऍप्लिकेशनवर तुम्हाला बॅचेसचे नोटिफिकेशन येतात, लेक्चर केव्हा असतात त्याचे लाईव्ह सेशनचे नोटिफिकेशन तुम्हाला आपण त्या ठिकाणी बॅचेसच्या विद्यार्थ्यांना टाकत असतो. अ किंवा अ आ यापुढे ई किंवा ई जर आला तर ए होतो. या नियमानुसार झालेली संधी कोणती? बघा, विदेश, दिनेश, विशेष, सफेद. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अ आ याच्या पुढे ई, ई आला त्याचा ए होतो आहे. कुठे कुठे हा जो दिनेश आहे का, दिनेश, इथे हा संधी आहे. बघा, संधीवर थोडा वेगळा प्रश्न कसा येऊ शकतो, त्याच्या नियमावर प्रश्न कसा येतोय ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. तुम्ही जादूगार आहात म्हणतायत, जादूगार वगैरे काही नाही, मेहनत घेतोय. तुम्ही सगळेच जादूगार आहे विद्यार्थी. तर तुम्हाला जर कळाले आपली जादू तरच त्याच्यात मजा आहे ना. जादूगार आपोआप बनत नाही, मेहनत घेतली की तुम्ही सुद्धा जादूगार बनणार आहात. ज्ञान मिळवा, बस, यश तुमच्या हातात आहे. खालीलपैकी कोणत्या वाक्यातील पक्ष या शब्दाचा अर्थ पंधरवाडा असा होतोय? पक्ष, पंधरवाडा. शनिवार वाड्यावर सर्वपक्षीय सभा भरली होती, ते सर्वपक्षीय. श्रीकृष्णाचा जन्म श्रावण वद्य पक्षात झाला. श्रीकृष्णाने पांडवांचा पक्ष स्वीकारला. झाडावर पक्ष्यांचा थवा बसला होता. प्रत्येक पक्ष वेगळ्या अर्थाने आलाय. सर्व पक्षीय, पक्ष म्हणजे आपला जो पार्टी असते त्या पार्टीला पक्ष म्हणतात, ती पार्टी वेगळी आहे. इथे पांडवांचा पक्ष, हा पक्ष म्हणजे बाजू आहे.
पक्ष्यांचा थवा, इथे पक्षी आहे, बर्ड्स. आणि हा जे वद्य आणि कृष्ण आपण जे म्हणतोय ना, तो पंधरवाडा, त्याला हा पक्ष म्हटलं जातोय. उत्तर 2 सगळ्यांचं चालू पाहिजे, तुम्ही तेवढे हुशार आहे. ओके, चला, मॅथ सगळ्यांना आवडतंय, मॅथ घ्या असं खूप जणांचं म्हणणं आहे. निश्चितपणे मी घेणार आहे. तुम्हाला सगळ्यात महत्वाचं, ज्यांचं मॅथ कच्चं आहे, मॅथ आणि रिझनिंग, आणि आगामी काळातले सगळे पेपर द्यायचे, त्यांना मॅथ रिझनिंगची बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तो मुख्यसेविका TAIT गृहपालच्या बॅचेसमध्ये सुद्धा मॅथ रिझनिंगचे बेसिक लेक्चर आणि त्याच्यावरचे टेस्ट पेपर मी घेतलेले आहेत. आधीचे लेक्चर तुम्ही आधी बघून टाका, त्याचाही तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. मी लाईव्ह तर घेतच राहणार आहे. ओके, चला, तुम्ही खूप छान शिकवता असं म्हणताय, धन्यवाद धन्यवाद. खालील सजातीय स्वरांच्या जोडीचा पर्याय निवडा. सजातीय स्वर अ ई आ उ आ इ ई. सजातीय म्हणजे काय, एकतर रस्व रस्व किंवा दीर्घ दीर्घ. आता इथे काय येते बघा, ई रस्व ई दीर्घ, पुढे आ. आता याच्यात रस्व रस्व दीर्घ दीर्घ नाही, उच्चारस्थान सारखं असलेले स्वर सजातीय. विजातीय म्हणजे उच्चारस्थान बदललेलं. आता इथे जर बघितलं, अ चं उच्चारस्थान वेगळं आहे, ई चं वेगळं आहे. मला सांगा तुम्ही काय म्हणजे त्याला ओष्टे म्हणणार तुम्ही, कंठे म्हणणार, तालव्य म्हणणार, दंते म्हणणार, काय म्हणणार? आ उ वेगवेगळं उच्चारस्थान आहे, आ ई, ई चं उच्चारस्थान सेम आहे, याला आम्ही सजातीय म्हणतोय. थोडंसं लक्ष द्या, थोडं लक्ष द्या, मार्क्स जरा जास्तच येतील निश्चितपणे. अनेक वचनी बघा, हे जे आहे ना निश्चितपणे अनेक वचनी, त्याचा एकवचनी वापर नाही होत सहसा. शाळा एक शाळा आहे, अनेक शाळा आहे, एक मळा आहे, अनेक मळे, एक कळा आहे, अनेक काय, एक गोळा आहे, अनेक गोळे. निश्चितपणे अनेक वचनी कशाला म्हणणार तुम्ही? 10 नंबरचा प्रश्न आहे, थोडंसं लक्ष दिलं तर मग तुम्हाला कळणार आहे. यस यस, TCS pattern नुसार मी मॅथ रिझनिंग घेतो, खूप साऱ्या जणांची विनंती आहे, निश्चितपणे तुमच्या मान याला मान राखेल मी. ओके, पण आपल्याला थोडं इंग्लिश सगळे विषय करावे लागतील, त्याच्यामुळे मी सगळे विषयावर आणि त्याच्यावर तुम्हाला फोल्डर तयार केलं मी, TCS test paper for 2025 तुमच्या बॅचेसमध्ये फोल्डर टाकलंय, त्याच्यामध्ये जाऊन आता तुम्ही मॅथ रिझनिंगचे लेक्चर बघू शकतात, इंग्लिशचे क्रमाने लेक्चर तुम्हाला बघता येईल आता बिनधास्तपणे, ती बघा. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. निश्चितपणे अनेक वचनी, शाळा एक वचनी असू शकते, एक शाळा, एक मळा, एक कळा, गोळा. बघा गोळा हा निश्चितपणे अनेक वचनी आहेत का? अनेक गोळे, गोळे होणार, अनेक गोळे, एक कळा अनेक कळा, हा निश्चितपणे अनेक वचनी होऊ शकतो. 3 नंबरचं उत्तर, 3 नंबरचं उत्तर या ठिकाणी येऊ शकतो. बघा निश्चितपणे अनेक वचनी. ओके, कारण की मळा एकासाठी सुद्धा मी मळा वापरू शकतो, एकासाठी शाळा, एकासाठी गोळा. कळा, कळ, कळा, कळ एक वचनी याचा, पण कळा हा निश्चितपणे अनेक वचनी आहे. खालील वाक्यातील अपूर्ण भविष्यकाळी वाक्याचा पर्याय ओळखा. याची जी आन्सर की दिली आहे त्याच्यात तिथे चुकून 4 नंबर दिले गेलाय. अपूर्ण भविष्यकाळी वाक्याचा पर्याय ओळखा.
आता हे इंग्लिशमधलंही म्हणजे हा एक ठरलेला प्रश्न आहे, काळ ओळखा. आणि मराठीमध्ये तर ते आपल्या तुमच्या कोणत्या हाताचा खेळ आहे ते तुम्हाला चांगलं माहिती आहे. तुमच्या बोलण्यामुळे आश्वासन भेटत आहे की पोस्ट निघणार, स्टडी तर आहेच, पण तुमचे शब्द विश्वास देतात. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला ना, मग तुमचा विश्वास वाढणार, त्याचा आत्मविश्वासामध्ये रूपांतर होणार आणि फायनल त्याचं पोस्टमध्ये रूपांतर होणार. कारण आपल्याकडे एकच उपाय, मेहनत मेहनत मेहनत. शॉर्टकट नाहीये, शॉर्टकट नाहीये. आईने देवपूजा केली असेल, करीत होती, करीत असेल, करीत आहे. बघा, एकतर भविष्यकाळ आहे, आहे मध्ये वर्तमान आहे, होतीमध्ये भूत आहे, केली असेल मध्ये पूर्ण भविष्य आहे बघा, आणि करीत असेल मध्ये अपूर्ण भविष्य आहे. इथे उत्तर तुमचं आलं पाहिजे. पुढे मी जातोय. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाच्या विभक्तीचा कारकार्थ सांगा. सैनिकांनो पुढे चला, पुढे चला. मी सैनिकांनो खाली अधोरेखित करतोय. कोणाला तरी हाक मारली जाते, कोणाला तरी संबोधित केले जाते, त्यावेळेस तुम्ही काय म्हणणार आहे त्याला? त्याचा कारकार्थ काय? संबोधनी विभक्ती, पण कारकार्थ सांगायचा आहे आणि तुमचं कारकार्थ ओके. तुम्हाला माहिती आहे, ती हाक मारण्याशिवाय दुसरं काहीच केलेलं नाहीये. ओके, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे आणि मुख्य सेविकेला अभ्यास कट्ट्याशिवाय दुसरा चांगला पर्यायच नाहीये. abhyas katta म्हणजे abhyas katta. तांत्रिक व्याज आहे, फुल व्याज आहे आणि आता टेस्ट पेपर तर छप्पर फाडकी देतोय आपण. किती ज्यांनी घेतले त्यांना विचारा टेस्ट पेपर. व्हॉट्सअपला तुम्हाला हा नंबर, या नंबरला तुम्ही टेस्ट पेपर पाहिजे असेल समाज कल्याणचे मुख्य सेविकेचे, तसा मेसेज करा, तुम्हाला डेमो पेपर येऊन जातील, काय काय मिळेल त्यात ते सगळं येऊन जाईल, त्याचा QR code येऊन जाईल, तुम्हाला वाटलं तुम्ही घेऊ शकता. एवढं देतोय म्हणजे फुल पेपर, इंग्लिशचे पेपर, मराठीचे पेपर, जीकेचे पेपर, मॅथ रिजनिंगचे पेपर तुम्हाला दिले, त्याच्यामध्ये 70 एक, त्याचे सरळ सेवेचे पुन्हा 10-12 पेपर दिले आहे. तेवढे जर तुम्ही गेलं मटेरियल ना तरी तुमचं खूप सारं व्हॅल्यू ॲडिशन होणार आहे. म्हणजे एवढं काही देतोय ना आपण, बस, पण तुम्हाला वेळ द्यावा लागेल. नाहीतर फक्त घेतलंय, स्वस्तात भेटतंय, कोणी बाहेर देत नाही, एवढे कमी याच्यात भेटतंय, ते नाही चालणार. काही त्याच्यातल्या टेस्ट पेपर हस्तलिखित आहे, मी लिहिलेले आहे, टाईप नाही केलेले आहे, ती क्वालिटी लक्षात घ्या. फक्त टाईप केलंय, हाताने लिहिलंय, त्याच्यात पडू नका. ते वरून फिनिशिंग वरून लय भारी दिसतंय, दिसतं तसं नसतं. हस्तलिखित जरी असलं त्यातली दर्जा बघा, त्याच्यातलं क्वालिटी बघा. काही टेस्ट पेपर अलंकारिक शब्द वापरता येईल बघा, कोणता अलंकारिक शब्द? ठेंगू माणसाला टिंबटिंब म्हणतात, वामूर्ती, राममूर्ती, कृष्णमूर्ती, त्रिमूर्ती. ठेंगू माणसाला काय म्हणतात? अलंकारिक शब्द. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, बघा बरं का. ठेंगू माणूस जो असतो ना त्याला वामनमूर्ती असं म्हटलं जातं. पुढे खालील वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. अधोरेखित सर्वनाम.
बघा बरं, आपण छान बोलला. आपण प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक, तृतीय पुरुषवाचक, अनिश्चित सर्वनाम. आपण छान बोलला. उत्तर द्यायचं आहे. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय? आपण म्हणजे समोरच्या बद्दल. आपण छान बोललात. आपण आपण द्वितीय पुरुषवाचक. हा, याच्या ह्या आपण आहे ना वेगवेगळ्या पद्धतीने वापरल्या. तो आपण कोणाचं ऐकत नाही. हे जे आपण कोणाचं ऐकत नाही, इथे मात्र तो प्रथम पुरुषवाचक आहे. लक्षात घ्या. थोडस टोनिंग जे आहे तिथे आपण सर्व मिळून जाऊ, तिथे वेगळं आहे, ते अनेक वचने आहे. अशुद्ध शब्द, धर्मादाय, तात्कालिक, निष्क्रिय, दिलगिरी, गलती कर बैठा दिल इधर. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. काय म्हणतात? धर्मादाय बरोबर आहे, तात्कालिक बरोबर आहे, दिलगिरी बरोबर आहे, निष्क्रिय चुकलाय. निष्क्रिय हा क्रिय रस्व पाहिजे. काय चुकतंय ना तिथे लक्ष द्या, काय चुकतंय ना तिथे लक्ष द्या. नोट डाऊन करत चाला. मी जे जे टॉपिक घेतोय, जे जे घटक घेतोय ते घटक आपले झाले का, वाचले का, त्यावर थोडं लक्ष द्या. परीक्षा कोणती असू द्या. कुंजर समानार्थी शब्द, गर्दभ, अश्व, गज, श्वान. कुंजर म्हणजे काय? 16 नंबरचा प्रश्न आहे. कुंजर, कुंजर कशाला म्हणतोय आम्ही? अश्व म्हणजे घोडा, गज म्हणजे हत्ती, श्वान म्हणजे कुत्रा. कुत्र्याला कुंजर म्हटलं जातंय का? बघा इंटरेस्टिंग आहे. समान अर्थाचा वाक्प्रचार, प्रतिज्ञा करणे, कच खाणे, विडा खाणे, निषेध करणे, विडा उचलणे, राष्ट्रगीत म्हणणे. समान अर्थ बघा तुमचं दिलंय म्हणजे प्रतिज्ञा करणेला राष्ट्रगीत म्हणणे असं दिलंय, विडा खाणेला कच खाणे दिलंय, हे नाही, विडा खाणेला प्रतिज्ञा करणं असं म्हटलंय, अशी जोडी लावली ही. तिसरं अ च ही लावली आहे, प्रतिज्ञा करणे म्हणजे विडा उचलणे असं म्हटलेलं आहे बघा. आणि ब ड जोडी लावली आहे म्हणजे हे कच खाणे म्हणजे निषेध करणे असं म्हटलंय. तुम्हाला विचारलं की समान अर्थाचं एकच आहे यामध्ये. बघूया किती जण पटपट पटपट डोकं चालवत आहे. 17 नंबरचा प्रश्न आहे. 17 नंबरचा प्रश्न आहे. प्रतिज्ञा करणे, प्रतिज्ञा करणे म्हणजेच काय? विडा उचलणे. इथे इथे एवढंच एक बरोबर आहे. 3 नंबरचा बरोबर आहे. प्रतिज्ञा करणं, आपण एखादी प्रतिज्ञा करतो आहे, एखादा विडा उचलतोय की मी हे करणारच, मी पोस्ट मिळवणारच, मी पोस्ट मिळवणारच. फॉरेस्टची बॅच चालू होईल तोपर्यंत तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तुम्ही सरळ सेवेची बॅच जॉईन करू शकतात. त्याच्यामध्ये तुमचं 90% लेक्चर कव्हर होऊन जाते. संकेतार्थी वाक्य कोणत्या अव्ययावरून ओळखावी? किंवा परंतु वा अन आणि व जर तर. संकेत आहे. संकेत म्हटलं मी तुम्हाला सांगितलंय अट आहे. अट आली, जर तू आलीस तर मी येईन.
जर तू आलास तर मी नाही येणार. हे जर तर जे आहे अटदर्शक आहे, लक्षात ठेवा. जर तुम्ही अभ्यास केला तर पास व्हाल. अकलेचा कांदा, अलंकारिक शब्द. कांदा आहे, अकलेचा कांदा म्हटलंय. अतिशय विद्वान माणूस, मूर्ख माणूस, चैनी माणूस, श्रीमंत माणूस. अकलेचा कांदा म्हणजे काय? 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अकलेचा कांदा म्हणजे अतिशय मूर्ख माणूस. ता स च य म क सु या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवल्यास त्याचे मधले अक्षर कोणते? आता याच्यापासून अर्थपूर्ण शब्द कोणता तयार होतोय सांगा बरं. पटकन मला कमेंट करा चला, माझ्या आधी तुमची कमेंट असली पाहिजे. पटपट पटपट. हा आलं आलं, पहिली कमेंट आली, दुसरी पटापट. तो आनंद भेटतो बरं का. मी सगळ्यात आधी उत्तर दिलं, हा आनंद आहे ना, तो आनंद म्हणजे त्याच्यापेक्षा मोठा आनंदच नाही. <laughs> मी जेव्हा लेक्चर करायचो ना तेव्हाही मला तेच वाटायचं. ओके, प्रियंका ताईंनी एक नंबर कमेंट केलेली आहे. समय सूचकता सगळ्यांना कळतंय. स म य सु च क ता. आणि तुम्हाला काय विचारलं, मधलं अक्षर कोणतं आहे? सु. आलं उत्तर आमचं. ओके चला, सचिनजी, मुकुंदजी, रुपालीजी, पटपट पटपट. चुकीचा अर्थ असलेला वाक्प्रचार: जीव मुठीत धरणे, जीवास जाणे, आवंडा गिळणे, दुःख आवरणे, डोक्यात प्रकाश पडणे, चक्कर येणे, जीवात जीव येणे, हायशी वाटणे. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. 21 चुकीचा अर्थ बघा, जीव मुठीत धरणे म्हणजे जीवाला जपणे, बरोबर वाटतंय. आवंडा गिळणे म्हणजे दुःख आवरणे, बरोबर वाटतंय. डोक्यात प्रकाश पडणे म्हणजे चक्कर नाही येत, <laughs> आपल्याला काही ते कळणे, आकलन होणे, समजणे. पुढे जीवा जीव येणं म्हणजे हायशी वाटणं. आता जर अभ्यास झाला आहे, मी abhyas katta ऍप्लिकेशनवर बॅच जॉईन केली, मी अभ्यास कट्टाचे टेस्ट पेपर सोडवतो आहे, सोडवते आहे, आता जरा मला जीवात जीव माझा आलेला आहे, असं किती जणांना वाटतंय? आणि ते तुम्ही जर आपल्या ऍप्लिकेशनवर बॅच जॉईन केली असेल तर तुम्हाला ते निश्चितपणे वाटणार आहे. समानार्थी शब्द घोडा. घोडा म्हणजे हय, अश्वारूढ, बाजी, तारू. बघा बरं का, घोड्याचा समानार्थी शब्द जमलाच पाहिजे. घोडा म्हणजे हय, घोडा म्हणजे हय. अश्व पाहिजे होते इथे, नाही. समीरण म्हणजे वीज, सूर्य, वारा, युद्ध. समीरण कुठेतरी आपलं याच्याशी आपलं झालं होतं भांडण काल, बरोबर. समीरण म्हणजे वारा. भांडण झालं म्हणजे कुठेतरी उलटा पालटा आला होता तो प्रश्न. कुठे जातोय मी? मांजर झाडावर चढले, अव्ययाचा प्रकार झाडावर, म्हणजे वर आहे का, हे कोणता अव्यय आहे?
केवल प्रयोगी, उभयान्वयी, क्रिया विशेषण, शब्दयोगी, मांजर झाडावर चढले. 24 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. उत्तर तुम्ही देणार आहे. झाडावर आहे, नामाला जोडून येतंय, सर्वनामाला जोडून येतंय, शब्दयोगी आहे. सर्वांनी देशावर प्रेम करावे या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? सर्वांनी देशावर प्रेम करावे, त्या वाक्याचाच अर्थ तयार होतो. म्हणजे कर्तव्य आहे. कर्तव्य कशामध्ये बोध होतो? संकेतार्थ, आज्ञार्थ, स्वार्थ, विद्यार्थ. तुम्हाला माहिती आहे स्वार्थ नाहीये आणि संकेतार्थ नाही. ही आज्ञा आहे की विद्यार्थ आहे? वावी आलं की तुम्ही काय म्हणणार? बघा इथे जर वावी येत असेल एखाद्या वाक्याच्या शेवटी तर बऱ्यापैकी 90% चान्स असतो विद्यार्थीचा, आणि इथे सुद्धा तो चान्स विद्यार्थीचा आहे. तुमचं आणि आपलं जमत आहे. आन्सर की शेवटी दिलेली आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे. तुम्हाला निश्चितपणे या लेक्चरमधून फायदा होत असेल असं मला वाटतंय, आणि तो होत असेल तर या लेक्चरला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह लेक्चर आपले डेली होत राहील. लाईव्ह नसेल तेव्हा रेकॉर्डेड सेशन आपण अपलोड करतोय. rohidas chondhe patil GST inspector हे युट्यूब चॅनल सातत्याने चेक करत राहायचं. सबस्क्राईब केलं असेल तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. आणि abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, तिथेही कळतं किती वाजता लेक्चर होणार आहे. थांबूया, धन्यवाद. सकाळी पुन्हा एक लेक्चर अपलोड होईल बॅचमध्ये. Thank you.